नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू संस्कृतीमध्ये होळी सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. युग कितीही बदललं तरी आजही भारतीय संस्कृतीत अनेक सण उत्साहात साजरे करण्यात येतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील सिडकोतील त्रिमूर्ती चौकामध्ये होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी महिलांनी सहभाग घेतला. होळीची विधिवत पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आलाय. याबद्दल काही महिलांनी प्रतिक्रिया दिल्या, पाहुयात.
मध्ये नको जाऊ, चल इकडे मागे सरक, सरक मागे सरक बाळा.
अरे अरे.
लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.